नमस्कार मित्रांनो, आज शनिवार 11 जानेवारी 2025. काल दुपारनंतर तुरीच्या दरात प्रति क्विंटल मागे 150 ते 200 रुपयांनी आपल्याला वाढ पाहायला मिळाली आहे. पण आज संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय तुरीला भाव, पाहूयात वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे 1800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6315 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6455 रुपये, तर जास्तीचा दर तुरीला मिळालेला आहे 8200 रुपये. पुढील बाजार समिती आहे वरुड राजूर. आवक आलेली आहे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7701 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7701, तर जास्तीचा दरसुद्धा 7701 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7240 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7580 रुपये. पुढील बाजार समिती आहे मंठा. आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6850 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6850 रुपये मिळालेले आहे. पुढील बाजार समिती पाथरी. आवक आलेली आहे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6501 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6501 रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली आहे 24 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6100 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये.